नमस्कार, माझे नाव पूजा पद्माकर लोखंडे, इयत्ता नववी. माझ्या शाळेचे नाव आहे नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक एकशे सतरा, दिवाळे गाव. माझ्या विषयाचे नाव आहे मै महिला व मुली असुरक्षित का आहेत? एकविसाव्या शतकात भारताने केलेली प्रगती अनेक प्रगत देशाच्या उरात धडकी भरवणारी आहे आणि भारताचे नवनवीन तंत्रज्ञान असो किंवा चंद्रमंगलयान सवारी असो, आपण वेगाने जगाच्या शर्यतीत पुढे जात आहोत आणि यामध्ये स्त्रियाही पुरुषांच्या बरोबरीने आणि काही देशात तर पुरुषांच्या पुढे नावलौकिक मिळवत आहे. तरीही आजची भारतातील सामाजिक परिस्थिती पाहिली की प्रश्न पडतो, आपल्या भारतातील महिला व मुली खरंच सुरक्षित आहेत का? काही दिवसापूर्वीची बदलापूरची घटना, कोलकाता येथील स्त्री डॉक्टर बाबतची घटना, उरण येथील श्रद्धा आणि यशस्वी यांची घटना, मुंबईतील अक्षता म्हात्रे ताईंची घटना, ह्या घटना आपल्याला भारत देशाबद्दल काय सांगतात? मला विचारलं तर मी ठामपणे म्हणेल, आपल्या भारत देशातील महिला व मुली खरंच सुरक्षित नाहीत. भारताचे राष्ट्रपती महिला आहेत, अर्थमंत्री महिला आहेत आणि अनेक पदांवर महिला आहेत, तरीही तरीही या पदांचा काय उपयोग जर येथील सामान्य स्त्री सुरक्षित नसेल, जर अगदी लहान मुलीपासून वृद्ध स्त्रियांवर अत्याचार होत असेल तर काय उपयोग आपल्या देशाच्या प्रगतीचा? स्वातंत्र्याच्या वेळी मवाल गटाचे एकच म्हणणे होते की आधी समाज सुधारला पाहिजे. माझेही तेच म्हणणे आहे की समाज सुधारला पाहिजे, स्त्री सुरक्षित पाहिजे, तरच या स्वातंत्र्याला अर्थ आहे. आम्हा मुलींना नेहमी सांगितले जाते की छोटे कपडे घालू नका, मेकअप करू नका, सातच्या आत घरात या, हे आणि ते, अशी अनेक बंधने पूर्वी पूर्वीपासून मुलींवर आहेत. तुम्हाला काय वाटते, अशी अनेक बंधने टाकून मुली प्रश्न सुटणार आहे? तर नाही. घरातील प्रत्येक मुलाला योग्य संस्कार घडले पाहिजे. प्रत्येक मुलाने मुलीकडे योग्य नजरेने बघायचे पाहिजे, तरच हा प्रश्न सुटणार आहे. आणि हो, महिला व मुली यांच्यावर अत्याचार करणाऱ्या प्रत्येक नराधमाला कठोर शिक्षा जलदगतीने दिली पाहिजे. अशी शिक्षा दिली पाहिजे की कोणा नराधमाने पुन्हा कोणा मुलीकडे वाईट नजर सुद्धा जाणार नाही. जाता जाता मी एवढीच म्हणेल, अंधाराच्या प्रकाशात प्र अंधाराच्या फडकावर प्रकाशाचे वेध घे, अंधाराच्या प्रकाशावर प्रकाशाचे वेध घे. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.